तर तुम्ही पण त्यांची सेवा अशा प्रकारे करू शकता. म्हणजेच जर आपण स्वयंपाक करत असू तर जप करायचा किंवा इतरही कुठले कामं करत असू तर जप करायचा. हॅलो फ्रेंड्स, शुभ गुरुवार सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर काल गुरुवार होता आणि दर गुरुवारी मी स्वामींची सेवा कशी करत असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल अशी अपेक्षा करते. तर इथे पंचामृताने मी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीचा अभिषेक करते आहे. तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा देखील श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत मूर्तीचा अभिषेक करू शकता. तर मी इथे श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी जी मूर्ती आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, म्हणजे पाण्याने देखील अभिषेक करून घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण दह्यादुधाने मूर्तीचा अभिषेक करतो तेव्हा मूर्ती जी आहे ती फार चिकट होऊन जाते, त्यामुळे पाण्याने तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि रुमाल घेऊन स्वच्छ अशी पुसून घ्यायची, नाहीतर मग ती चिकट चिकट होऊन जाते सगळी. तर इथे मी स्वच्छ रुमालाने मूर्ती पुसून घेतलेली आहे. एक चौरंग घेतलेला आहे आणि त्या चौरंगावर मी महाराजांची मूर्ती ठेवली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मूर्तीला मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, असं अजिबात चिकट वगैरे मूर्ती राहिलेली नाही आहे. तर त्यानंतर आता मी अष्टगंध महाराजांच्या मूर्तीला लावणार आहे. तर मला तुमच्यासोबत अजूनही काही गोष्टी शेअर करायच्या आहे. जेव्हा आपण एखाद्या परमेश्वराची सेवा करत असतो तर आपण जेव्हा असं म्हणतो की मी ह्या ह्या देवाची सेवा करणार आहे आणि आपल्याच्याने एखाद्या वेळेस ती सेवा झाली नाही तर आपण फार चिडचिड करतो आणि आपली सगळी कामं बाजूला ठेवून आपण पहिले सेवा करतो. आपले मुलं बाळं, घर, घरातली जी कामं आहे ती पण आपण राहू देतो आणि परमेश्वराजवळ जाऊन बसतो आणि सेवा करतो. तर मला सांगा मैत्रिणींनो, चिडचिड करून आपली कामं बाजूला ठेवून आपण घाबरत घाबरत की बाबा मला ही सेवा तर करायचीच आहे आणि आज मी ही सेवा केली नाही तर मग काय होईल, परमेश्वर माझ्यासोबत काय करेल, अशी भीती आपल्याला असते. तर इथे बघा मी अत्तर देखील स्वामींच्या मूर्तीला लावून घेते आहे. तर अशी भीती आपल्या मनात असते आणि आपण सगळी कामं बाजूला ठेवून चिडचिड करत, घाबरत आपण ती सेवा करतो. तर मला सांगा, अशी सेवा पावन होणार आहे का मैत्रिणींनो? अजिबात नाही होणार. तर परमेश्वर आपल्याला म्हणत नाही की तू तुझी सगळी कामं सोडून दे आणि माझी सेवा कर. हो, आपल्याला जर वेळ मिळालेला आहे, आपण आपला सगळं आपला वेळ आहे आपल्याजवळ, आपली सगळी कामं झालेली आहे, मुलाबाळांचं सगळं करून झालेलं आहे, त्यावेळेला आपण परमेश्वराजवळ बसून अशी सेवा नक्कीच करायला पाहिजे. पण ज्या बायकांना छोटी छोटी मुलं असतात त्या बायकांच्यानी एवढी सेवा शक्य होत नाही. तर मी तुम्हाला तेच माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की छोटी छोटी मुलं असताना आपण स्वामींची सेवा किंवा इतर कुठल्याही देवाची सेवा कशी करावी. तर इथे बघा मूर्तीला छान मी अष्टगंध लावून घेतला आहे, धूप दीप ओवाळली आहे, माळ घातली आहे स्वामींच्या मूर्तीला आणि मूर्ती देवाऱ्यात ठेवली आहे. आता मी इथे मूर्तीला म्हणजे स्वामींना पिवळं फूल वाहणार आहे शक्यतोवर. आता माझ्याकडे होतं म्हणून मी पिवळं फूल महाराजांना अर्पण केलेलं आहे.
तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो, की आपण काय करतो, बऱ्याच वेळा सगळी कामं बाजूला ठेवून देतो आणि मग आपली नित्यसेवा आहे ती झालीच पाहिजे म्हणून आपण काय करतो, चिडचिड करतो, सगळं काही बाजूला ठेवतो आणि देवापुढे जाऊन बसतो की नाही बाबा मला तर ही तुझी सेवा करायची आहे, नाही तर मग काय होईल मी आज जर ही सेवा केली नाही तर, असं आपण घाबरतो आणि परमेश्वराजवळ जाऊन ती सेवा करतो. तर मला सांगा, अशी सेवा खरंच पावन होणार नाही मैत्रिणींनो. तर महाराज काय म्हणतात, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं असं म्हणणं आहे की तू माझी सेवा कर, तुला जेव्हा शक्य असेल, तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा तू नक्कीच माझ्यासमोर ये, माझ्यासमोर बस आणि माझी सेवा कर. आणि कसं आहे, जेव्हा आपण परमेश्वराजवळ बसून सेवा करतो तेव्हा आपण एकचित्त आणि एकाग्रतेने आपण म्हणजे मंदिरासमोर बसून, त्या देवासमोर बसून सेवा करत असतो, तर आपलं एकाग्र चित्त होतं आणि आपलं मनसुद्धा त्या सेवेत लागतं. तर कधी कधी होतं, मी रोज नाही म्हणत, म्हणजे प्रत्येक वेळेस नाही, पण एखाद्या वेळेस असं होतं की आपल्याला टाईम मिळत नाही, पण आपल्याला सेवा तर करायची असते. मग अशा वेळेला काय करायचं, आपण जेव्हा आपली काही कामं करत असू ना, तर आपण समजा स्वयंपाक करत असू किंवा इतरही कुठले कामं करत असू, तर मनातल्या मनातनं आपण नामस्मरण करायचं. तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करू शकता. आता मी इथे स्वामी महाराजांना खूप मानते, तर मी स्वामींबद्दलच बोलते आहे, पण तुम्ही जर इतर कुठल्या देवाला मानत असाल तर तुम्ही पण त्यांची सेवा अशा प्रकारे करू शकता. आपण स्वयंपाक करत असू तर आपण जप करायचा, किंवा आपण इतर कुठले कामं करत असू तर जप करायचा. म्हणजेच परमेश्वर हे म्हणत नाही की तू सारखा माझ्या समोरच येऊन बस, तू तुझी कामं कर. आणि म्हणतात ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपण आपली कर्म करत राहायचे आणि त्या नित्यकर्मातच परमेश्वर आपल्याला आपल्या कामांचं, आपल्या फळ जे आहे ते आपल्याला देत असतं. तर इथे बघा, 2 ते 3 वेळा माळ हातात धरून उठलेली आहे, कारण की ती माझ्या जवळच आहे, तुम्हाला इथं दिसत असेल, मला त्रास देते आहे.
इथे 2 ते 3 वेळा
तर अशा ज्या छोट्या छोट्या मुलांच्या आई आहेत, म्हणजे ज्यांना छोटी छोटी मुलं बाळं आहेत पण तरी त्यांना सेवा करायची असते, तर त्यांनी अशी सेवा करायची मैत्रिणींनो. परमेश्वर काही म्हणत नाही आपल्याला. तर मी देखील अशीच सेवा करत असते, जेवढं माझ्याच्याने शक्य होईल तेवढं मी अशी समोर बसून सेवा करते आणि माझं नाही झालं तर मी कामं करता करता सुद्धा नामस्मरण करते, तारक मंत्र म्हणते किंवा महाराजांचा जप करत असते. तर असं आहे, तुम्ही देखील अशी सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला फळ प्राप्त होईल. आणि मी जेव्हापासून अशी सेवा करते आहे ना, म्हणजे जेव्हापासून मी ही गुरुवारची सेवा करते आहे ना, तेव्हा तुम्हाला सांगते माझ्या आयुष्यामध्ये इतका बदल झालेला आहे. मला ज्या गोष्टी माझ्या रखडलेल्या होत्या, जी कामं माझी रखडलेली होती ती कामं मार्गी लागता आहेत. आणि आपण बऱ्याच वेळा म्हणतो, मी तर ह्या देवाची ही सेवा करते आहे, मी तर त्या देवाची ती सेवा करते आहे, पण मला तर काहीच फळ प्राप्त होत नाही आहे, मला तर काही देतच नाही आहे परमेश्वर. तर हे बघा, परमेश्वर आपल्याला आपल्या कर्माची फळं नक्की देत असतं, नक्की देतो. पण कसं असते, आपण आपला जो कधी कधी ना परमेश्वर हे पण बघत असतो की मी जर इच्छी म्हणजे इनी जी इच्छा केलेली आहे, इनी जे आपल्याला आपल्याजवळ जे मागितलेलं आहे ते जर आपण इच्छा पूर्ण नाही केली तर हा आपली सेवा करणं सोडून देतो का, का फक्त हा स्वार्थी आहे, स्वार्थापोटी फक्त माझी सेवा करतो आहे, हे परमेश्वर पारखत असतो, बघत असतो. तर त्यामुळे आपल्याला आपली जी इच्छा आहे ती पूर्ण जरी नसेल होत ना तरी आपण आपली जी सेवा आहे ती मनोभावेने करत राहायची. कधी ना कधी परमेश्वर आपल्याला आपल्या भक्तीचं, आपल्या सेवेचं फळ देणारच आहे. त्यामुळे ना धीर आणि संयम हा प्रत्येक गोष्टीत हवा असतो आणि परमेश्वरही तेच सांगत असतो की तू धीर आणि संयम ठेव. तर इथे बघा माझा पहिला अध्याय सुरू होता स्वामींच्या जे स्वामीचरित्र सारामृत आहे त्याचा पहिला अध्याय, म्हणजे सगळे अध्याय वाचून झालेले आहेत आणि आता परत पहिल्या अध्यायापासून माझी सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघा इथे अध्याय वाचता वाचता सुद्धा मला कितीतरी वेळा उठावं लागलं. तर असं अजिबात जरुरी नाही आहे की तुम्ही जर सेवा करत असणार तर तिथे तुम्हाला चिटकूनच बसावं लागेल, तिथे तुम्हाला बसूनच सगळी सेवा करावं लागेल. तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी समजा तुम्हाला जर तिथून उठावं लागलं तर तुम्ही नक्कीच तिथून उठू शकता. तुमच्या मुलाला मुलीला जर काही हवं असेल तर तुम्ही ते देऊ शकता. तुम्हाला जर कुठलं काम असेल तर तुम्ही उठून ते काम पूर्ण करू शकता. तर असं आहे, परमेश्वर फक्त आपलं मन आणि आपली भक्ती बघत असतो. आपण कशा पद्धतीने त्यांची सेवा करत असतो हे परमेश्वर कधीच बघत नाही. तर असं आहे मैत्रिणींनो, तुम्ही देखील अशी सेवा केली ना तर तुम्हाला खरंच बदल जाणवेल. आणि मला अजून परत परत हे तुम्हाला सांगायचं की घाबरून अजिबात कधीच कुठल्याच देवाची सेवा करू नका. न घाबरता सेवा करायची, परमेश्वर आपल्याला आपल्या सेवेचं फळ नक्की देईल. तर बघा इथे मी सेवा करत होती स्वामींची, तर माझ्या मुलीने काय केलं, जे चौकडा होता कुंकाचा करंडा, त्याच्यातलं सगळं अष्टगंध, कुंकू, हळद सगळी सांडवली आहे इथे आणि ती तिथे खेळती आहे. तर अशा अडचणी माझ्या प्रत्येक म्हणजे मी सेवा करताना प्रत्येक वेळेस येतात, अशाच अडचणी येतात, तरी अशा अडचणीतून देखील मी माझी सेवा आहे ती करत असते. मी अजिबात माझी सेवा बंद पडू देत नाही. आणि हो, परत एकदा एक गोष्ट अजून सांगते की एखाद्या वेळेला माझ्याच्याने जर नाही झालं ना तर मी सेवा करत नाही. मी तुम्हाला जसं सांगितलं, कामं करता करता मी सेवा करत असते, म्हणजेच कामं करता करता तारक मंत्र म्हणते किंवा कामं करता करता महाराजांचा जप करते. तर अशा पद्धतीने देखील मी सेवा करत असते. तर असं आहे मैत्रिणींनो. आणि छोटी मुलं असली की खरं सांगू तुम्हाला इतकी अशी म्हणजे तंतोतंत आणि नित्य अशी सेवा तर होतच नाही, पण तरी मी म्हणेल या सेवेला मी नित्यच सेवा करते. कारण की मी माझ्या घरच्यांची सेवा करून, म्हणजे माझ्या घरच्यांचं सगळं काही बघून, माझी कामं बघून, माझी मुलं बघून मी सेवा करते. तर मला तरी असं वाटेल की मी नित्यच सेवा करते आणि महाराजही माझ्या ह्या सेवेत सोबत आहे. महाराज मला खूप सपोर्ट करतात, जणू काही महाराजच माझ्याकडून सेवा करून घेतात असंच म्हणावं लागेल. आणि बऱ्याच वेळा एखाद्या वेळेस मला असं वाटते की आज सेवा होणार नाही, पण त्या दिवशी महाराजच माझ्याकडून सेवा करून घेतात. तर माझी मोठी मुलगी इथे अभ्यास करते आहे, तिला समजते तर ती मला काही त्रास देत नाही, पण माझ्या छोट्या मुलीला अजून समजत नाही तर ती त्रास देते. जेव्हा मी सेवा करते, जेव्हा काही पोथी वगैरे वाचते, माळजप करते, तर माझी मुलगी मला त्रास देते, पण तरी मी तिला घेऊन घेऊन पण सेवा करत असते बऱ्याच वेळा. तर हे बघा, ती तिच्या बहिणीला सुद्धा अभ्यास करू देत नाही आहे इथे. आणि मुलं आहेत, लहान आहेत, त्यांना नाही कळत एवढं. आणि मुलंच ही देवाघरची फुलं असतात असं म्हणतात. लहान मुलातच देव आहे खरं तर. तर मी तिला रागावत नाही अजिबात. माझ्या मुलीला कधीच मी चिडत नाही तिने जर असं काही केलं तर, कारण की तिला समजलं असतं तर तिने हे केलंच नसतं. तर असं आहे, चालतच राहते. तर अशा प्रकारे मी नित्यसेवा म्हणजे गुरुवारची सेवा करत असते. आणि नित्यसेवा मी कशी करते तर त्याचाही मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओ शेअर करेल. पण आज जो मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे हा गुरुवारच्या सेवेचा आहे. तर इथे बघा मी परत कितीतरी वेळा तुमच्यासमोरच उठली आहे, इथे तुम्हाला दिसत असेल, कारण की माझी मुलगी मला त्रास देत होती. तर त्यानंतर इथे माझी माळजप झाली, माझा एक अध्याय वाचून झाला. आणि खरं सांगू का, माझ्याच्याने 2 अध्याय होत नाही, मी एकच अध्याय वाचत असते. एक अध्याय वाचते, 11 वेळा माळजप करते स्वामींचा आणि 11 वेळा तारक मंत्रांचं पठण करते आणि आरती करते. आणि बस हीच माझी दर गुरुवारची सेवा असते. म्हणजेच एक अध्याय, स्वामीचरित्र सारामृताचा एक अध्याय, 11 वेळा माळजप, 11 वेळा तारक मंत्र आणि आरती. आणि गुरुवारच्या दिवशी मी स्वामींना गोळाचा नैवेद्य करत असते, शक्य झालं तर, नाही झालं तर एखाद्या वेळेला मी दूध साखर देखील स्वामींना अर्पण करत असते, स्वामींना नैवेद्य म्हणून देत असते. आणि अजून एकदा सांगते की एखाद्या गुरुवारी सेवा जरी नाही झाली ना माझी, तरी मी असं नाही की आज गुरुवारी सेवा झाली नाही म्हणून तर मग मी काय करते, दुसऱ्या दिवशी सेवा करते, शुक्रवारी करते. तर असं काही जरुरी नाही आहे की गुरुवार आहे म्हणजे गुरुवारीच झालीच पाहिजे. एखाद्या गुरुवारी झाली नाही तर आपण दुसऱ्या दिवशीसुद्धा स्वामी सेवा करू शकतो, म्हणजेच शुक्रवारी देखील करू शकतो.
दुसऱ्या दिवशी
असं नाही की गुरुवार होता कालचा मग काल तर झालीच नाही, असं काही नाही. तर मला अजून परत परत हेच सांगायचं आहे, अटी नसतात कुठल्याच सेवेमध्ये, अटी अजिबात नसतात. तुम्ही मनोभावेनी श्रद्धेनी कुठल्याही परमेश्वराची सेवा केली तर ती त्याच्यापर्यंत जाते, असं आहे. आणि परत एकदा सांगते की आपली जी कर्म आहेत ती करत राहायची, म्हणजे आपल्या आपल्या घरातली कामं, आपले मुलं बाळं, आपलं घर, ह्या गोष्टी तुम्ही देखील व्यवस्थित सांभाळल्या हाताळल्या ना तर ही पण एक प्रकारची सेवाच आहे असं मला वाटते. तर इथे आरती झाली आणि त्यानंतर बघा इथे माझी मुलगी नी पसारा केलेला आहे, ती खेळतच आहे इथे. तर आता मी गणपती बाप्पा देखील बसलेले आहेत, तुम्हाला माहीतच आहे. तर गणपती बाप्पांना देखील आरती मी इथे दाखवली आणि गणपतीची आरती ही माझी झाली होती आधी, गणपती बाप्पांची आरती केली होती मी आणि उशीर होत होता, तर गणपती बाप्पांची आरती केल्यानंतर मी स्वामी सेवा केलेली आहे. आणि इथे मुलींना मी आरती दिलेली आहे इथे. आणि बघा माझी छोटीशी मुलगी मला आरती देते आहे. <laughs> तर असं असतं मैत्रिणींनो. तर हेच मला तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायचं होतं. सगळ्या घरात पण मी आरती दाखवून दिलेली आहे. आणि त्यानंतर माझ्या मुलीनी जो पसारा केलेला होता ना तो मी इथे साफ करून घेतलेला आहे, कारण की तिने सगळं अष्टगंध सांडवून ठेवलेलं होतं. आणि तिचे समोर ती गाडी दिसते आहे ना तुम्हाला, तर त्यालासुद्धा ते अष्टगंध सगळीकडे लावून दिलेलं होतं. सगळी गाडी तिने पिवळी पिवळी करून दिलेली होती. तर अशी बरंच माझी मुलगी करत राहते घरी दिवसभर. तर त्यानंतर रात्री मी इथे नैवेद्य बनवलेला आहे. तर गोडात मी बनवलेलं होतं शिरा, थोडासाच बनवलेला होता. तुम्ही म्हणणार एवढासाच का बनवला, तर प्रसादापुरताच बनवलेला होता गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी आणि स्वामींच्या नैवेद्यासाठी. तर म्हणून मग मी थोडासाच इथे शिरा बनवलेला आहे. आणि त्यानंतर मी गणपती बाप्पांना इथे समायरानी म्हणजेच माझ्या मुलींनी गणपती बाप्पांना इथे नैवेद्य दाखवला आहे. तुम्ही बघू शकता दोघी पण तिथे उभे आहेत. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर इकडे स्वामींना देखील मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर हे बघा, स्वामींना देखील मी नैवेद्य दाखवलेला आहे. जे घरात बनलेलं होतं तेच होतं, फक्त गोडात मी शिरा बनवलेला होता. तर अशा प्रकारे रात्री दाखवला गेला माझ्याच्याने नैवेद्य, सकाळी झालं नाही. तर असं नाही की सकाळीच झालं पाहिजे म्हणून, रात्रीसुद्धा संध्याकाळी सेवा झाल्यानंतर मी नैवेद्य दाखवत असते स्वामींना. तर अशी मी स्वामी सेवा करत असते गुरुवारची. तर तुम्हाला पटलं का माझं म्हणणं? तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असणार आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर काही चुकलं असेल माझं ह्यात, जर मी काही चुकीचं बोलली असेल तर क्षमा करा. आणि जर तुम्हाला माझं म्हणणं पटलं असेल तर मला नक्कीच कमेंट्स करा की बरोबर आहे ताई तुझं. आणि तुम्ही स्वामी सेवा कशी करता हे पण मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मलासुद्धा माहिती पडेल. तर असा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.